नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. आज आपण बघणार आहोत पौष महिन्यातील पहिला रविवार. या दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची कोणती उपासना ही करायची आहे आणि यासाठी आपण उपवास करावा की नाही, कसा करावा, पूजा मांडणी, त्याचबरोबर पूजे साहित्याचं काय करावे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर हा जो उपवास आहे हा आपण कधी सोडावा, याचा योग्य काळ हा काय आहे, यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता पौष महिना हा चालू झालेला आहे आणि उद्या येणारा पौष महिन्यातील पहिला रविवार आहे. त्याचबरोबर उद्या भोगीसुद्धा असणार आहे. तर भोगीला आपण जी सर्व मिक्स भाज्यांची भाजी ही करत असतो, बाजरीच्या भाकरी त्याला तीळ लावून ह्या बनवत असतो, असा आपला हा भोगीचा उद्या कार्यक्रम आहे. त्याचबरोबर उद्या रविवार आहे, तर या दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची जास्तीत जास्त उपासना ही करायची आहे. म्हणजेच या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आंघोळ ही करायची आहे आणि सकाळी उगवता सूर्य आपल्याला याची पूजा ही या दिवशी जास्त महत्त्वाची आहे. म्हणजे आपल्याला आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवतेला एका तांब्यामध्येच पाणी घेऊन यामध्ये आपल्याला पिवळ्या कलरची फुलेही यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर अक्षदा, हळदी कुंकू हे सर्व आपल्याला यामध्ये टाकून नंतर हे आपल्याला सूर्यदेवतेला याचा अर्घ हा द्यायचा आहे. हे देत असताना आपल्याला आपलं तोंड हे सूर्यदेव उगवत्या सूर्याकडे करून नंतर एखाद्या आपण झाडाच्या कुंडीमध्ये हे पाणी पडेल असे आपल्याला हे पाणी सूर्यदेवतेला द्यायचे आहे. जर नसेल तर तुम्ही खाली एखादं ताट ठेवून नंतर हे पाणी त्यामध्ये सूर्यदेवतेला देऊ शकता. अशा प्रकारे नंतर आपल्याला या दिवशी दिवा उपवास हा करायचा असतो. स बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा उपवास करण्याची प्रथा आहे. तुमच्या भागामध्ये जसा करता तसा तुम्ही उपवास करू शकता. पण या दिवशी आमच्याकडे तरी ह्या सूर्यनारायणाचा जो उपवास आहे हा सकाळपासून चालू झालेला असतो. या दिवशी महिलांनी केस हे धुतले तर ते आपल्याला दिवसभर केस विंचरायचे नाही. त्याचबरोबर नंतर आपल्याला ही सकाळी लवकर या पूजेची मांडणी ही करायची असते. म्हणजेच आपल्याला सकाळी नऊच्या आतपर्यंत आपल्याला ही पूजा मांडणी करून झालेली पाहिजे. त्यानंतर आपल्याला याची कथा ही वाचन आहे, आरती आहे, अशी ही संपूर्ण पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. चला तर आता आपण बघणार आहोत की ही पूजा आपल्याला कशी करायची. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सूर्यदेवतेची रांगोळीने अशा प्रकारे ही रांगोळी म्हणजेच याचा आपल्याला फोटो हा काढायचा आहे. यानंतर आपल्याला साईडला याच्या आदित्य रानोबाई ह्या दोन अजून काढायच्या असतात. तुमच्याकडे जशी तुम्ही करतात रांगोळी काढता तशी तुम्ही काढू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये जी वेगवेगळी आपल्या ह्या ऋतूनुसार फळे आहे ही फळे आपल्याला या पूजेमध्ये ठेवायची आहे. याचबरोबर आपल्याला या पूजेमध्ये लागणार असतात ती करडीची पिवळ्या कलरची फुले. ही फुले या पूजेसाठी जास्त महत्त्वाची आहे, पण जर तुम्हाला नसेल भेटत तर तुम्ही वेगळी कोणती फुले पिवळ्या कलरची फुले या पूजेसाठी वापरू शकता. त्याचबरोबर नंतर आपल्याला लागणार आहे हळदी, कुंकू, अक्षदा आणि तीळ आणि गूळ. तिळगुळ या पूजेमध्ये जास्त महत्त्वाचे आहे, म्हणजेच याचा नैवेद्य आपल्याला ह्या पूजेमध्ये देवाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही नैवेद्यामध्ये खीरसुद्धा ही ठेवू शकता किंवा दूध हे ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण ही पूजा मांडणी करायची आहे. ही पूजा आपण शक्यतो बाहेर तुळशीजवळ किंवा सूर्यकिरण येईल अशा ठिकाणी सूर्यदेवतेची ही पूजा आपण ठेवत असतो. संपूर्ण पूजा ही झाल्यानंतर आपल्याला यानंतर रा आदित्य रानोबाईची कहाणी ही वाचन करायची आहे. कहाणी झाल्यानंतर आपल्याला आरती ही करायची आहे. या त्याचनंतर आपल्याला या दिवशी उपवासामध्ये तिखट मीठ हे खायचं नाही. बऱ्याच भागामध्ये तिखट मीठ या उपवासासाठी खात नाही. जर तुम्ही तुमच्याकडे खात असाल तर तुम्ही तसेसुद्धा उपवास करू शकता. त्यानंतर आपल्याला म्हणजेच हा उपवास जो सोडायचा आहे तो रात्री म्हणजे दिवस माळवण्याच्या अगोदर हा उपवास सोडण्याची प्रथा आहे. यामध्येच बरेच जण जी तांदळाची खिचडी आहे म्हणजे मूग डाळ आणि तांदूळ यापासून बनवलेली जी खिचडी आहे ह्याच खिचडीवरती हा उपवास सोडत असतात. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपला हा उपवास आहे आणि ही संपूर्ण पूजा म्हणजे आपला उपवास सुटल्यानंतर ही पूजा आपल्याला याच दिवशी उचलायची आहे. तर रात्री दिवस मावळण्याच्या अगोदर आपल्याला ह्या पूजेला नैवेद्य दाखवायचा आहे आणि संपूर्ण पूजा ही आपल्याला उचलून घ्यायची आहे. यामध्ये आपण ज्या काही सर्व वस्तू वापरलेल्या आहे ह्या खाण्यायोग्य म्हणजे जे फळ आहे हे आपण स्वतः घरी खाऊ शकतो. नंतर जी फुले आहे, रांगोळी आहे ही आपण आपल्या अंगणातील जे झाडं आहे यांच्या बुडाशी आपल्याला हे सर्व टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पौष महिन्यातील रविवार हे करायचे असतात. यामुळे आपल्याला सूर्यनारायण देवतेचे जास्तीत जास्त आशीर्वाद हे प्राप्त होईल. या दिवशी आपल्याला सूर्यदेवतेचे मंत्र हे जप करायचे आहे किंवा सूर्यदेवतेची जी नावे आहे हे सुद्धा आपल्याला या दिवशी पठण करायचे असतात. अशा आणि त्याचबरोबर गायत्री मंत्राचा जप आपल्याला जास्तीत जास्त या दिवशी करायचा आहे. अशा प्रकारे सर्व वेगवेगळी ही सूर्यनारायणाची सेवा करून आपल्याला पौष रविवार हे करायचे असतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करायला विसरू नका. थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकन जरूर प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वप्रथम मिळेल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.